नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आपल्या चॅनलवरती हा व्हिडिओ येतोय, जो की व्हिडिओ आहे अहिल्यानगर बीड परळी रेल्वे मार्गाचा. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे, बऱ्याच मित्रांच्या ज्या कमेंट आहेत आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये कमेंट येत असतात, जे की रेल्वेसाठी उत्सुकतेने वाट बघतात. आपण ज्यावेळेस रेल्वेचे व्हिडिओ टाकले त्यावेळेस CRS चाचणी असन, रेल्वेची जी ट्रायल असन किंवा हे ट्रॅक हाताळताना काम, जुनी पटरी काढून दुसरी नवी पटरी टाकताना, हे पूर्ण भराव करताना, जसं या रेल्वेचं काम चालू आहे तसं आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकले होते. बऱ्याच दिवसानंतर आता हा व्हिडिओ शूट करतोय. त्याचं कारण असं आहे मित्रांनो, हे जे गाव आहे हे गाव आहे रायमाव, शिरूर कासार तालुक्यामध्ये रायमाव. पाठीमागे रायमाव रेल्वे स्टेशन आहे, ते पण आपण पाहणार आहोत. इथं व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे मित्रांनो, ह्या साईडला तुम्ही जर इथं खाली जर बघितलं, तुम्हाला दाखवतो कॅमेरामध्ये दाखवतो. इथं जर खाली बघितलं तर तुम्हाला रेल्वेचे लाईटवरची रेल्वे, आपल्या इकडे ही जी रेल्वे आहे, जे पोल आहेत ते पोल इथं पडलेले दिसतात. आणि पलीकडच्या साईडला इकडं बॅक साईडला जर पाहिलं तुम्ही, बीडकडे जाणारा जो रेल्वे मार्ग आहे त्या ठिकाणी रेल्वेचे जे पूल आहे, म्हणजे जे पोल आहेत ते पोल तुम्हाला लावलेले दिसतात आणि काही पोल खाली पडलेले आहेत. तर इथं जे रेल्वेचं काम आहे तर काम कुठंतरी संथ गतीने चालू आहे असं दिसतंय, कारण बऱ्याच दिवसानंतर हे रेल्वेचे जे काम होतं हे काम एकदम मंदावलेलं आहे. आणि हे जे पोल आहेत हे पोल सध्या ह्याला काय म्हणतात कुठल्या भाषेमध्ये तुम्हाला माहित असलं तर कमेंट करा. हे जे आपले जसे लाईटचे पोल असते तसे इलेक्ट्रॉनिक ही जी रेल्वे आहे मार्ग, तर हे जे पोल पडलेले आहेत. तर मित्रांनो, हे बऱ्याच दिवसापासून इथं पडलेले आहेत. मला वाटलं होतं की हा आता मार्ग पूर्ण झालेला असेल आणि इकडे बीडकडे जसे पोल रवलेले तसे इकडे अमळनेर मार्गे येणाऱ्या मार्गावरून सध्या हे रवलेले असते, पण हे काय अजून रवलेले नाहीत. आणि त्यामुळं रेल्वेला कुठंतरी एक चालना भेटली पाहिजे. रेल्वे मार्गाचं जे काम आहे ते फास्ट गतीने कुठंतरी चालू व्हायला पाहिजे. बरेच बीडकर आहेत बऱ्याच दिवसापासून एकदम असे नुसते प्रत्येक वर्षामध्ये असे आश्वासनं त्यांना ऐकायची सवय लागली. तसंच हे रेल्वेचं काम एकदम मंदावलेलं आहे. 2025 जवळपास अर्ध संपत आलंय. बऱ्याच लोकांना वाटत होतं, बीडकरांना वाटत होतं 2025च्या एंडिंगला बीडपर्यंत रेल्वे ही धावणार, पण आता राहिलेले जे 5-6 महिने आहेत काय, तर त्या 6 महिन्यामध्ये रेल्वे जर नाही आली तर बीडचं जे मागासलेपण आहे असंच महाग राहणार आहे. कारण रेल्वे आली, प्रत्येक जिल्ह्यामध्ये रेल्वे आलेली आहे. महाराष्ट्रामधला असा एकमेव जिल्हा असन जो की बीड जिल्हा इतका मागासलेला आहे. आणि रेल्वेचं स्वप्न आपल्या लहानपणापासून, आपल्या वडिलांच्या काळापासून आपण ऐकतो की रेल्वे येणार, ती रेल्वे कधी येते प्रत्यक्षमध्ये आहे. चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला भेटूया.